नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना असायलाच पाहिजे. मी स्वागत करतो तुमचं नवीन आपल्या एका व्हिडिओमध्ये. रात्री भरपूर पाऊस झाल्यामुळे मित्रांनो केळीच्या बागेकडे आलेलो आहे मी. विहीर तर एकदम फुल काटोकाट भरलेले आहे. मित्रांनो, ताराचं कुंपण असताना सुद्धा रानडुकरांनी केळीचं नुकसान केलेलं आहे. केळीचे भुंडे उकरायला लागलेले आहेत. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं तसं केळीला नुकसान होत नाही, परंतु केळीमध्ये चिखल भरपूर झालेला आहे. जी कमळे बाहेर पडायला चालू झालेले आहेत मोठ्या प्रमाणात. आता पहिल्या व्हिडिओपेक्षा ह्या व्हिडिओमध्ये ह्या कमळाची केळी दिसायला लागलेली आहे मित्रांनो, सगळी पूर्ण ते झाडाला आलेले आहेत आता सध्या. मित्रांनो, केळीला जास्त खर्च नाही, कारण की केळीला फक्त पाण्याची गरज आहे आणि शेणखत एक मोठ्या प्रमाणात म्हणजे जास्त प्रमाणात लागते शेणखत. मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण जे झाड बघितलं होतं ते पूर्णपणे पूर्ण दिसायला लागलेलं आहे. आता सगळी केळी वगैरे दिसायला लागलेले आहे. मित्रांनो, एका घडाला एक दोन तीन चार पाच सहा आणि इथं वरी दोन डझन, सहा दोन आठ डझन थोडक्यात केळी लागलेली आहे पूर्ण झाडाला. पाऊस जास्त झाल्यामुळे केळीमध्ये पाणी साठलेलं आहे. मित्रांनो, उन्हाळ्यात केळीला पाणी कमी पडू नये म्हणून केळीच्या शेजारीच शेततळ घेतलेलं आहे. शंभर बाय शंभरचं शेततळ आहे, यामुळे केळीला उन्हाळ्यात पाणी कमी पडत नाही. मित्रांनो, केळीला पाण्याचं नियोजन जर केलं ड्रीपद्वारे तर केळीला जास्त प्रमाणात खर्च येत नाही. फवारण्या शक्यतो नाहीतच, पण एक केळीला मुळी जी असते पांढरी मुळी, ते सुटण्यासाठी सुद्धा ड्रीपद्वारे औषध सोडता येतं आपल्याला. शक्यतो फवारण्या नाहीतच केळीला. केळीमध्ये जास्त चिखल आहे मित्रांनो आज. केळीमध्ये वेगवेगळ्या जाती आहेत, त्यामध्ये ही जास्त उंच न जाणारी जात आहे मित्रांनो. जास्त उंच गेल्यानंतर केळीला घड आल्यावर केळी पडण्याची शक्यता असते. गेल्या व्हिडिओपेक्षा ह्या व्हिडिओमध्ये सगळं म्हणजे जास्त कमळं बाहेर यायला लागलेले आहेत. गेल्या <clears throat> गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं बाहेर निघायला चालू झालं होतं, आता बाहेर पडलेत काय काय, अजून बी निघतायत काय काय. मित्रांनो, केळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.